आता हा बैल कर्नाटकमधून गेलता आणि हा पुन्हा हा पुण्याला गेलता. पुण्यानंतर परत बावधान
बावधान.
वाई तालुक्यात बावधान बगाडासाठी नेला, परंतु शिंग मोडल्यामुळे परत दिला आणि यांनी जातीवंत आहे म्हणून पुन्हा आणलेला आहे. नाव सांगा पूर्ण.
पोपटखंड बावधान पोपटखंड बैल आणलेला आहे.
Yes sir.
बसप्पा आप्पाराय मेडेदार साकिन कागनरी.
साकिन कागनरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां.
Mobile number?
Mobile number 9322285423.
किती दिवस झाले आणलेला?
2 वर्ष.
2 वर्ष झाले. किती गाय भरवल्या?
2300.
2300 गाय भरवल्या. कुणाकडून आणला हा?
पोपटराव बावधान पोपटरावकडं.
पोपटराव बावधान, वाई तालुका, जिल्हा सातारा इथून आणला.
बावधान.
हा कुठून गेलता त्यांच्याकडे?
त्यांनी आणि ह्याच्या पंढरपूर जत्रेत घेतला होता.
बावधानवाल्यांनी कुठून घेतला होता? पंढरपूरच्या यात्रेत घेतला होता. कोणाकडून?
आत्मी संजूखंड.
अतनी संजीव यांच्याकडून घेतला होता.
हां. हो.
हा कुठल्या लाईनचा म्हणून तुम्ही घेतला?
हे ह्याच्या
वंशावळ
खानापूर दमदार निवर्गी.
निवर्गी लाईनचा आहे म्हणून घेतला.
निवर संघ निवर संघ बैल.
निवर्गीच्या बैलाची लाईन म्हणून घेतला.
सिद्धापूर खानावळी.
सिद्धापूर का निवर्गी?
निवर्गी, निवर्गी लाईन, निवर्गी लाईन.
निवर्गीचं खोंडा खानदान सिद्धापूरचा.
निवर्गी लाईन, खानदान सिद्धापूर, निवर्गीतून घेतला.
हां हां, निवर्गी.
पाहू शकता अशा प्रकारचा मोठा बैल आहे. माप मोठा आहे, चौकाला रुंद आहे, मजबूत आहे. आणि हा बावधान बगाडासाठी नेलता मोठं माप असल्यामुळे, परंतु सिंग मोडल्यामुळे त्यांनी हा दिला. आणि ह्यांनी जातीची वंशावळ वगैरे चांगले आहे आणि पैदास चांगले आहे म्हणून ह्यांनी हा बैल खास वंशावळीसाठी आणि पैदाससाठी आणला. ह्याचं माप खूप मोठं आहे, पायाला मजबूत आहे, चौकाला रुंद आहे बैल. पाहू शकता जबरदस्त माप आहे. आणि ह्याच्यासारखेच बालाजी कांबळेंकडे एक आहे, तो पाहू शकता. एक आता मिरज तालुक्यामध्ये नेलाय तो हा, आणि एक भोर तालुक्यामध्ये एक असाच आहे. पाहू शकता सुंदर मोठं माप, नक्याला मजबूत, चौकाला रुंद, पायाला मजबूत, चेहऱ्याला सुंदर, शिंगाची ठेवण खूप सुंदर आहे, परंतु एक शिंग मोडल्यामुळे जाणवत नाही. परंतु जातीची वंशावळ खूप चांगली आहे आणि ह्या गळवण कमी आणि भोवरा, केस, गोम काही नाही, म्हणून वंशावळीसाठी ह्यांनी घेतलेलं आहे. जर अशा प्रकारचे खिल्लार जर क्रॉस करायचं असेल, हा जत तालुक्यात येतो म्हणून मंगळवेढ्याच्या बाउंड्रीवर येतो. पाहू शकता, कांगनेरी मंगळवेढ्याच्या खाली आहे. किती घेता गाय भरवण्यासाठी?
2000.
2000 घेता. हा कुठला घेतला आता?
ह्यो हरिगिरी अशोक.
हारुगिरी अशोक यांच्याकडून घेतला. कुठली वंशावळ म्हणून घेतला?
हे राजाबैल तिकोंडी.
तिकोंडी राजाची पैदास म्हणून घेतला.
सरे हे.
केवढ्याला घेतला?
काही बडा
किती दात आहे आता?
चौसा.
चौसा आहे. केवढ्याला घेतला आता?
हे 2000 15,000.
2,15,000.
2,15,000ला घेतला. आणि तो पलीकडचा किती दात झाला आता?
ते सायदा ती.
सायदाती झाला. तो कितीला घेतला होता तुम्ही?
ते मी 1,10,000.
1,10,000ला आणला होता. पाहू शकता, तिकोंडी राजा लाईनचा घेतलेला आहे, परंतु सिद्धापूर लाईनचं माप बघू शकता. बैलाच्या जवळ बैल उभा केला आहे. हा बैल अजून मोठा होणार आहे, अजून नवाट आहे बैल. तिकोंडी राजा लाईनचा आहे. हा पण बैल चौकाला रुंद आहे, अंगाला चांगला आहे, पायाला चांगला आहे, म्हणूनच यांनी घेतलेला आहे. गळवण कमी आहे, शिंगाला चांगला आहे, कपाळाला ठेवण चांगले आहे, चेहरेपट्टीला देखणं आहे, म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. पाहू शकता, कांगनेरी ही कर्नाटक बाउंड्रीवर पडते आणि कसं सांगली जिल्हा हा विजापूर तालुका जिल्हा विजापूरला चिटकून आहे. आणि तुम्ही जसं म्हणता की मडसनाळ लांब आहे, मडसनाळ काम्या लांब आहे, पण काही नाही. मडसनाळ काम्या हा पण सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवर 1 किलोमीटरवर आहे फक्त. पाहू शकता, अशा प्रकारची चांगली ब्रीडिंग करायची असेल किंवा अशा प्रकारचे बैल जर तुम्हाला घ्यायचे असतील तर विजापूर यात्रेला भेट द्या. मला मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
Mobile number 93 222 8 54 23.
93 222 8 52 23. धन्यवाद.